नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. नरखेड शहरातील क्रीडा संकुलाची काय अवस्था झालेली आहे, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
आवाज दो, हम एक है. आवाज दो.
या क्रीडा संकुलनात ज्या उद्देशानं हे बांधलेलं आहे, एकही सुविधा या क्रीडा संकुलनात पुरवण्यात आलेली नाही आहे. पूर्ण मृतावस्थेत पडलेलं क्रीडा संकुल आपल्या सर्वांच्या नजरेत येत आहे. इथे सध्या ग्रीन जिम लावली आहे, हे नवीन आहे म्हणून दिसत आहे. बाकी सिंगल बार, डबल बार, ज्या ज्या गोष्टी मुलं पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी तयार करतात, इथे ना ट्रॅक आहे.
क्रीडा संकुलमध्ये ट्रॅक पण दिसत नाही आहे, व्हॉलीबॉलचे ग्राउंड पण दिसत नाही, फुटबॉलचे फक्त स्टँड लावून ठेवले आहे आणि त्याला नेट पण नाही आहे. भयानक परिस्थिती होऊन गेलेली आहे या क्रीडा संकुलची.
या ग्राउंडमध्ये पूर्ण काट्याचे झाडं वाढलेले आहे. पोरं इथं खेळणार कसे, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण करणार कसे?
आणि इथे स्ट्रीट लाईट पण नाही लावलेले आहे. अंधारा रात्री जर जर मुलांना प्रॅक्टिस करायची राहिली, स्ट्रीट लाईटची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा नाही आहे, बाथरूमची व्यवस्था नाही आहे. इथे भयानक परिस्थिती होऊन पडलेली आहे क्रीडा संकुलची. नरखेड मधल्या क्रीडा संकुलची व्यवस्था हे भयानक परिस्थितीमध्ये. इथचा युवा वर्ग जो पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करतो, खेळाडूच्या वृत्तीने प्रॅक्टिस करतो, इथे स्पीच पण नाही आहे खेळण्यासाठी.
ज्याच्या हातात ते क्रीडा संकुलनचा संचालक आहे तो का झोपला आहे का?
निधी गेला कुठे?
मी मुलं नाही येण्याची शक्यता नाही आहे इथं, तर मुली कुठून येणार है ना?
आणि या संघटने ह्या क्रीडा संकुलचा निधी जातो कुठं? दरवर्षीचा भेटणारा निधी हा जातो कुठं? हा प्रश्न येऊन पडला युवा पिढीच्या वर्गासाठी का इथचा निधी गेला कुठे, कोणत्या मार्गाने गेला?
आता आपण आतमध्ये जाऊन क्रीडा संकुलनात काय काय व्यवस्था आहे ते बघूया.
बघूया.
चाललेलं आहे, निश्चित पडलं आहे सगळं आणि आपण मुलांना
हे व्यवस्था आहे क्रीडा स्थळची.
गेलेला आहे. हे क्रीडा संकुल नसून
काय मुलं येणं, काय इथं प्रॅक्टिस करणार आहे? काही सुविधा नाही आहे, पाण्याची नाही, काहीच नाही. काय प्रॅक्टिस करणार? हे व्यवस्था आहे.
लॉक आहे. हे बघ, क्रीडा संकुल असे लॉक लावून पडलेले राहतात तिथे.
दाखव लॉक.
क्रीडा संकुल हे क्रीडा संकुल नसून मशानभूमी आहे.
दाखव लॉक, दाखव.
इथे लाईटाची व्यवस्था नाहीये. लाईट बघा, दरवाजावर लॉक लागला आहे आणि लाईटाची व्यवस्था नाही. बॅडमिंटनच्या कोर्टला सुद्धा लॉक लावलेला आहे यांनी. इथं युवा पिढी खेळेल कुठे? इथे बॅडमिंटन प्रॅक्टिस करेल कुठे? वजन उचलेल कुठे इथे?
छत्रपती युवा संघटनेच्या तर्फे मी सगळ्यांना एक विचारणा करताय की या लाखो करोडो रुपयाचं जे क्रीडा संकुल तयार केलेलं आहे, आज हे एका स्मशानभूमीपेक्षा पण बदतर कंडिशन मध्ये पडलेलं आहे. याला जबाबदार कोण? सगळ्या ज्या पार्ट्या आहेत, सगळे जे नेते लोक आहेत, ते एकामेकाच्या अंगावरती ढकलतात, हे त्याचं काम आहे, हे त्याचं काम आहे. पण शेवटी गावातल्या लोकांना या प्रश्नापासून सोडवणार कोण? यासाठी सगळ्यांनी हे पॉम्पलेट वाचून, हे लिफलेट वाचून, छत्रपती युवा संघटनेमध्ये जे मुलांनी केलेले पॉइंट आहे ते पॉइंट वाचून याला कोण पूर्ववत करू.
कोण आहे या सर्व गोष्टीला जबाबदार? का बरं नरखेड शहरातील क्रीडा संकुलनाची अशी अवस्था झालेली आहे आणि मुलं खेळायला जाणार तरी कुठे? तर नरखेड शहरातील पूर्ण समस्या जाणून घेण्यासाठी आत्ताच नरखेड स्टाईल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नरखेडची काय अवस्था झालेली आहे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. धन्यवाद.